People's news of the people, by the people, for the people. मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय, योजनेसाठी ऑनलाईन पोर्टल सुरू. राज्यातील मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनाने नुकताच घेतला असून आता या योजनेसाठी ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात आले असून पात्र लाभार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा, असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढावे, मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी उपलब्ध व्हाव्यात आणि आर्थिक पाठबळा अभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या उच्च शिक्षणापासून मुली वंचित राहू नयेत, यासाठी ज्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न आहे, अशा पालकांच्या मुलींचे पदवी, पदविका व पदव्युत्तर पदवीचं शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या योजनेसाठी महाडीबीटी पोर्टल सुरू झालंय. महाडीबीटी portal H T T P S oblique MahaDBT dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा, असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.